तर मुंबई आणि पुण्याच्या संघांमधली आजची IPLची अंतिम लढाई ही क्रिकेट प्रशिक्षक दिनेश लाड यांच्यासाठी अगदी खास असणार आहे. कारण लाड सरांचे दोन शिष्य म्हणजे मुंबईचा कर्णधार रोहित शर्मा आणि पुण्याच्या संघातला वेगवान गोलंदाज शार्दुल ठाकूर आज आमने सामने येत आहेत. याच पार्श्वभूमीवर दिनेश लाड यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विजय साळवी यांनी.
हैदराबादच्या रणांगणाकडे साऱ्या भारतीय क्रिकेट रसिकांचं लक्ष लागलंय, पण महाराष्ट्राचं जरा जास्तच, कारण IPLच्या फायनलमध्ये महाराष्ट्र डर्बी आहे, मुंबई इंडियन्स विरुद्ध रायझिंग पुणे सुपर जायंट्स. आणि त्यामुळं खेळीमेळीच्या वातावरणात का होईना पण महाराष्ट्र किंचितसा वाटला गेलाय. कोणी मुंबईच्या बाजूने तर कोणी पुण्याच्या बाजूने, पण या महाराष्ट्रातली, या मुंबईतली एक व्यक्ती मात्र काहीशी सीमारेषेवर आहे आणि त्याचं कारण आहे त्यांचे शिष्य मुंबई संघात देखील आहे, किंबहुना मुंबईचा लीड करतोय मुंबईचा कर्णधार रोहित शर्मा, आणि दुसऱ्या बाजूला आहे त्यांचाच शिष्य जो आक्रमण लीड करतोय रायझिंग पुणेचं शार्दूल ठाकूर, आणि ते आहेत दिनेश लाड. सर, सारा महाराष्ट्र कोणी मुंबईकडे आहे कोणी पुण्याकडे आहे, पण तुम्ही मात्र दोन्हीकडे दिसताय.
हो, खरोखर मी दोन्हीचकडे आहे. कारण काल मी एका प्रिंट मीडियाला इंटरव्ह्यू देताना म्हणालो होतो की त्यांनी मला क्वेश्चन केलं तुम्ही कोणाच्या बाजूने आहे? मला वाटलं मी कोणाच्या बाजूने नाही आहे, मी दोन्ही बाजूने आहे, कारण माझे दोन्ही शिष्य वेगवेगळ्या टीममध्ये खेळतात. पण मी एकच इच्छा करेन की मॅच जिंकताना किंवा कुठलीही टीम एक मॅच जिंकणारच आहे, ज्यावेळेस मॅच जिंकले त्यावेळेस दोघांपैकी दोघांनी जर प्रत्येक टीममध्ये सिंहाचा वाटा उभारला तर मला फार आनंद होईल.
पण ही मला वाटतं तुमच्या दृष्टीने अभिमानाची देखील बाब असेल, कारण तुमचेच दोन शिष्य दोन टीम्समध्ये.
हो, नॅचरली मला अभिमान तर खूपच वाटतं, कारण फायनलची मॅच आहे आणि मुंबई इंडियन्सचा कर्णधार रोहित आहे आणि तिकडे शार्दूल अतिशय सुंदर गोलंदाजी करतोय. तर मगाशी म्हटल्याप्रमाणे जर दोघांपैकी कोणी चांगला परफॉर्मन्स करून आपल्या टीमला जिंकून देईल तर फार मला जास्त अभिमान वाटेल, मला असं वाटते.
महाभारताच्या युद्धात म्हणे कृष्णावर अशी परिस्थिती आली होती आणि दोन्ही बाजूची मंडळी जेव्हा आली तेव्हा अगोदर दुर्योधनाने सगळी सेना मागितली आणि अर्जुनाने कृष्णाला मागितलं. असं काहीसं झालं का? रोहितचा पण फोन आला आणि शार्दूलचा पण फोन आलाय.
<laughs> नाही, दोघांचाही फोन आलेला नाही आहे, परंतु माझी द्विधा मनस्थिती झाली आहे तर मी कोणाला सपोर्ट करू, पण मी दोन्ही टीमला सपोर्ट करतो, कारण शेवटी महाराष्ट्रच जिंकणार आहे बघायला गेलं, कारण महाराष्ट्राची पुण्याची एक टीम आहे आणि महाराष्ट्राची मुंबईची टीम आहे. तर खरोखर चांगली गोष्ट आहे की महाराष्ट्रातून जे म्हणजे ह्या दोन्ही टीम खेळत आहेत आणि दोन्ही टीममध्ये माझे शिष्य खेळत आहेत, तर माझ्यासारखा मला वाटते, मला वाटत नाही की मला माझे शब्द नाही काय बोलायला की माझे दोन शिष्य एकमेकांविरुद्ध लढतायत, पण ते चांगल्या गोष्टी लढतायत असं मला वाटते.
बऱ्याचदा मुंबई आणि पुण्याची भांडणं खूप लाडाने होतात, त्यामुळे अनेकदा काही वेगवेगळ्या गोष्टींच्या उपमा देण्यात येतात. एकीकडे वडापाव, कधी मिसळपाव, अशा बऱ्याच उपमा देता येतात.
रोहित आणि शार्दुल ठाकूर या दोघांची जेव्हा तुम्ही एक सर त्यांचे गुरुजी म्हणून तुलना कराल तेव्हा त्यांची कोणती गोष्ट आवडते किंवा त्यांचं नेमकं खाण्यातलं जे वैशिष्ट्य आहे ते काय सांगाल?
दोघांच्या खाण्यातलं वैशिष्ट्य चांगलंच आहे, कारण ते दोघं माझ्याकडे बऱ्याच वेळेस खाऊन गेलेले आहेत. तर खाण्याचं वैशिष्ट्य आणि पहिली गोष्ट म्हणजे रोहित हा खूप आक्रमक आहे बॅटिंगमध्ये आणि तसाच बॉलिंगमध्ये शार्दूल आक्रमक आहे, कारण दोघांकडे आक्रमकता आहे आणि दोघंही आपल्या आक्रमकतेच्या जेवढा आपल्या बुद्धिमत्ता ते आपल्या टीमला जिंकण्यासाठी फार मोठं मोलाचं काम करते असं मला वाटतं.
रोहितला तर हळूहळू चांगला सूर गवसतोय, पण शार्दूल खास करून मागची जी मॅच होती त्या मॅचमध्ये मुंबईला हरवण्यात जी मोलाची भूमिका बजावली असेल त्यात शार्दूलचा पण वाटा होता. 3 विकेट्स काढल्या होत्या. त्यानंतर तरी बोलणं झालं होतं तुमचं शार्दूलशी?
हो, झालेलं. त्यांनी त्या दिवशी मला, आम्ही मॅचच्या दुसऱ्या दिवशी मला भेटला, तो माझ्याशी बोलणं पण झालं. आणि खरं तर शार्दूल ज्यावेळेस पंजाबच्या टीममध्ये फार फ्रस्ट्रेट झाला होता सुरुवातीला, कारण 2 वर्ष त्याला एकच मॅच मला वाटते साधारण मिळाली होती आणि फार म्हणजे मॅचच्या आदल्या दिवशी फोन करायचा, सर मी उद्या मॅच खेळतो, आणि अचानक मॅचमध्ये नसल्यावर एवढा फ्रस्ट्रेट होता की सर काय करू, मला काय कळत नाही, मोठ्या टीममध्ये खेळतोयस तू, आज मोठ्या लेवलला गेलेला आहेस, थोडा पेशन्स ठेव, ज्यावेळेस पेशन्स ठेवशील त्यावेळेस तू काहीतरी करण्याचा प्रयत्न करशील, तर पेशन्स निघून गेले तू काहीतरी विचित्र करायला जाशील, कारण एखाद्या वेळेस तुला मॅचमध्ये चान्स मिळाला कुठलाही तर विचित्र करशील किंवा जोरात टाकण्याची काहीतरी वेवट टाकशील, त्यावेळेस बेटर वे तू पेशन्स ठेव, ज्यावेळेस तुला चान्स मिळेल त्यावेळेस काही चांगली कामगिरी करण्याचा प्रयत्न कर. आणि खरोखर मला वाटते त्यांनी ती जी मी सांगितलेली गोष्ट त्यांनी इम्प्लिमेंट केली असं म्हणलं, कारण ज्यावेळेस त्याला पुण्याच्या टीममध्ये चान्स मिळाला पहिल्याच मॅचमध्ये मी अतिशय खुश झालो ज्या पद्धतीने त्यांनी जी बॉलिंग टाकली आहे, खरोखर म्हणजे सुंदर गोलंदाजी केली त्यावेळेस, आणि त्यांनी त्या मॅचमध्ये पण त्याचा मोलाचा वाटा होता. तर मला वाटते की ज्या प्रमाणे शार्दूल आता उभारत चाललेला आहे, म्हणजे जो शार्दूल रणजी ट्रॉफीमध्ये करतो आज तो इंटरनॅशनल, आणि आज तुम्ही बघायला गेला तर तो आज चॅम्पियन्स लीगमध्ये फर्स्ट स्टँडमध्ये बॉलिंगमध्ये, तर फार मला कौतुक वाटते त्या मुलाचं, कारण त्यांनी खूप मेहनत केली, खूप त्यांनी वर्क केलं आणि त्यांनी आज तो त्या लेवलला पोहोचलेला आहे.
रोहितसाठी ही मॅच फार महत्त्वाची आहे. केवळ मुंबई इंडियन्सला जिंकून द्यायचं नाही आहे तर चॅम्पियन्स ट्रॉफीच्या दृष्टीनं तयारी देखील करायची आहे. रोहितला काय सल्ला द्याल या क्षणी?
रोहितला मी एवढाच सल्ला देईन की थोडी बॅटिंगमध्ये थोडीशी घाई करतोय, थोडं थांबून विकेटवर जर त्यांनी केलं तर आज मुंबई इंडियन्स जिंकण्यामध्ये, जर मुंबई इंडियन्स जर जिंकली तर सगळ्यात मोठा वाटा जर असेल तर तो रोहितचा असेल मला असं वाटतं.
तर हे आहेत दिनेश लाड, त्यांचे दोन शिष्य, एका बाजूला रोहित शर्मा आहे तर दुसऱ्या बाजूला शार्दूल ठाकूर आहे. त्यामुळे सरसरी सध्या सीमारेषेवर आहे. तुम्ही आम्ही मुंबई पुण्यासाठी चीअर करतोय, पण मुंबई जिंको पुणा जिंको, दिनेश लाड सरांना मात्र दोन्हीत आनंदच आहे. कॅमेरा पर्सन योगेंद्र गुप्तासह विजय साळवी, ABP माझा.